हॅलो नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज कसे शिवायचे ते दाखवणार आहे. तर चला तर आता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करू. तर हे थ्री पीस फोर टक्सचे ब्लाऊज आहे. तर आपण आता त्याच्यावरती टक्स टाकून घेऊ. तर सर्वात खालचा टक्स घ्यायचा आहे दीड इंचावर आणि कमरेकडचा पण टक्स टाकून घ्यायचा आहे आणि ब्रेशर पट्टीकडचा पण आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. सर्व टक्समध्ये दीड दीड इंच अंतर ठेवून व्यवस्थित मार्क करून घ्यायचा आहे. चारही टक्समध्ये दीड दीड इंचाचं अंतर ठेवायचं आहे आपल्याला आणि टक्स व्यवस्थित डार्क करून घ्यायचे आहे. टक्स डार्क केल्यानंतर काय करायचे आहे, आपल्या ब्लाऊजचा दुसरा पार्ट घ्यायचा आहे आणि त्याच्यावर उलट ठेवायचा आहे. तर त्याच्यावर व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे टक्स आपण दुसऱ्या बाजूवर ड्रॉ केले होते ते त्याच्यावर उमटतील आणि नंतर ते आपण आपल्या चॉकच्या साहाय्याने व्यवस्थित डार्क करून घ्यायचे आहे. तर आता आपण डार्क केलेल्या टक्सवर शिलाई घालून घेऊ. सर्वात आधी ब्रेशर पट्टीकडचा खालचा टक्स आपल्याला दीड इंचावर त्याची शिलाई घ्यायची आहे. रुंदी त्याची अर्धा इंच ठेवायची. अर्धा इंच मार्जिन घेऊन दीड इंच उंचीपर्यंत आपल्याला शिलाई टाकायची आहे. त्याचप्रमाणे ब्रेशर पट्टीकडच्या टक्सला आपल्याला पाव इंच अंतर सोडून मग शिलाई टाकायची आहे. जिथपर्यंत आपण चॉकनी मार्क केलं तिथपर्यंत शिलाई न्यायची आहे आणि ह्या टक्सवर पण डबल आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून ते नंतर टीप निघणार नाही. तर आपल्या मोंढ्याकडच्या भागातही आपल्याला पाव इंच अंतर ठेवून टक्स टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं हाताने ब्लाऊज प्रेस करून घ्यायचा आहे आणि टक्स टाकून घ्यायचा आहे. आणि आता चौथा टक्स हा आपल्याला कमरेकडच्या साईडचा टाकायचा आहे. तर तो पण डबल आपल्याला तिथं शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून ब्लाऊज नंतर उसवणार नाही. तर तुम्ही बघू शकता आपले चारही टक्स एकदम व्यवस्थित तयार झालेले आहे आणि पपही खूप छान आलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण टक्स मारलेल्या साईडला आपण ब्रेशर पट्टी जॉईन करून घेऊ. तर अस्तरला मी मेन फॅब्रिक जॉईन केलेलं आहे आणि अजून एक खालून लावण्यासाठी ब्रेशर पट्टी काढलेली आहे. अशा एका साईडला मला दोन ब्रेशर पट्ट्या लावायच्या आहे. तर मी एक मेन कपड्याला जॉईन केलेली आहे. तर व्यवस्थित बघून मागे पुढे न होता आपल्याला ब्रेशर पट्टीवर व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची आहे. साधारण सुरुवात करताना अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायची आहे ब्रेशर पट्टी जोडताना आणि नंतरच त्यावर शिलाई घालायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, सुरुवातीला आपल्याला अर्धा इंच मार्जिन घ्यायची आहे आणि नंतर ती कमी कमी करत पाव इंचावर न्यायची आहे.
कमरेच्या भागाकडे आपल्याला ती पाव इंच अशी ठेवायची आहे. तर इथे आपल्याला त्याच्यावरती परत पुन्हा डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. डबल शिलाई टाकून झाल्यानंतर काय करायचे, वरतून ब्लाऊज फोल्ड करत यायचे, अगदी व्यवस्थित फोल्ड करायची आणि ब्रेशरची खालची पट्टी आणि वरची पट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ब्लाऊजचा वरचा पार्टमध्ये घालून व्यवस्थित खोळ करून घेतलेली आहे आणि अर्ध्या इंचावर आपल्याला तिथे शिलाई मारायची आहे. तर शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला इथे डबल शिलाई टाकून घ्यायची आहे आणि आता ते सुलट करून घ्यायचं आहे. मधला कपडा आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे आणि हाताने व्यवस्थित ते प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी फिनिशिंग आपली फोर टक्स ब्लाऊजला आलेली आहे. आता आपल्याला याला काचपट्टी जॉईन करायची आहे. तर मी उजव्या साईडच्या हाताच्या साईडनी काचपट्टी लावते. तुम्हाला ज्या साईडनी कम्फर्टेबल वाटत असेल तुम्ही त्या साईडनी लावू शकता. शक्यतो उजव्या हाताच्या साईडनी साईडनीच मी काचपट्टी लावत असते. दीड इंचाची साधारण ही काचपट्टी काढून घ्यायची आहे आणि पाव इंच अंतर ठेवून ती आपल्याला ब्लाऊजच्या उलट साईडनी शिवून घ्यायची आहे आणि खाली एक इंच अंतर सोडून ती कट करून व्यवस्थित ब्लाऊजवरती फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर ती सुलट करून त्याच्यावरती आपल्याला अगदी कडेनी फिनिशिंगमध्ये व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची आहे आणि परत त्याच्यावरती एक फोल्ड मारून शिलाई पक्की करून घ्यायची आहे. शिलाई पक्की करून झाल्यानंतर ती आता आपल्याला ब्लाऊजवरती अटॅच करायची. तुम्ही बघू शकता ब्रेशर पट्टीवरती ती जवळ पाऊण इंच अंतर ठेवून ती व्यवस्थित अटॅच करून घ्यायची आहे. वरती व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले ब्लाऊजचे पार्ट मागे पुढे होणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या दुसऱ्या साईडवर बटन पट्टी अटॅच करायची आहे. आणि आता हा उरलेला कमरेकडचा आपला एक्स्ट्रा कपडा असतो तो आपण लगेच कट करून घ्यायचा. आता आपल्याला डाव्या हाताच्या साईडला आता आपल्याला डाव्या साईडनी हुक पट्टी बटन पट्टी लावून घ्यायची आहे. साधारण तीन इंचाची मी ही बटन पट्टी काढलेली आहे. अस्तरला मी ती जॉईन करून घेतलेली आहे आणि अर्धा इंच मार्जिन ठेवून मी त्यावर शिलाई घालून घेतलेली आहे आणि खाली व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करून झाल्यानंतर पट्टी व्यवस्थित सुलट करून घ्यायची आहे.
आणि आपण जिथे अर्धा इंचाची शिलाई टाकली होती त्या शिलाईवर एकदम शिलाईवरच दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास छान छान कमेंट करा आणि शेअर करा. आता आपण ह्या ब्लाऊजवरला आय लगेच बनवून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दोऱ्याचेही आय बनवू शकता. मी इथे तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी ब्लाऊजवरतीच बनवत आहे. व्यवस्थित सारख्या अंतरावर आयच्या आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे आणि मशीननी त्यावर शिलाई घालून घ्यायची आहे. आय करताना शिलाई व्यवस्थित पक्की घालायची, जेणेकरून आपलं ब्लाऊज उसवणार नाही. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. आणि ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आणि स्लीवचं कशी जोडायची हे मी माझ्या कटोरी ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो माझा व्हिडिओ बघू शकता. तर हा आपला स फोर टक्स ब्लाऊजचा पुढील भाग रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thank you.